आप देख रहे K1 news Maharashtra Jintur. झरी शिवारात देवदर्शनावरून परतणाऱ्यांवर काळाचा घाला. पोलीस हवालदाराचा पत्नीचा मृत्यू, तिघे जखमी. जिंतूर परभणी रोडवरील घटना. परभणी चारचाकी वाहनाने देवदर्शनाहून परत येत असताना चालकाला लागलेल्या भगवतीमुळे वाहन अपघातग्रस्त झाले. यामध्ये पोलीस हवालदाराच्या पत्नीचा मृत्यू झाला तर परिवारातील 3 जण जखमी झाले. ही घटना सोमवार 2 डिसेंबर रोजी पहाटे 2:30 वाजेच्या सुमारास झरी शिवारात जिंतूर परभणी रोडवर घडली. या प्रकरणी परभणी ग्रामीण पोलिसात वाहन चालकावर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या घटनेविषयी पोलीस सूत्रांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की पोलीस हवालदार नवनाथ मुंडे हे आपल्या परिवारासह देवदर्शनासाठी शिर्डी येथे गेले होते. MH 15 GR 9697 या क्रमांकाच्या कारने परत येत असताना गाडीला झरी शिवारात अपघात झाला. या अपघातामध्ये संगीता नवनाथ मुंडे वय 49 वर्षे यांचा मृत्यू झाला, तर भगवती नवनाथ मुंडे, शुभम मुंडे, पोलीस अंमलदार नवनाथ मुंडे हे गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. भगवती मुंडे यांनी दिलेल्या तक्रारीवरून चालक विकास मारुतराव जोंधळे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अपघातस्थळाला सपोनी विक्रम हराडे व हाके यांनी भेट दिली. पुढील तपास सपोनी हराडेकर करत आहे. विशेष म्हणजे मयत महिलेचा एक दिवसापूर्वीच वाढदिवस होता. K1 news Maharashtra, बाबा राज के साथ जिंतूर.